मिरजेतील डॉक्टर वॉन्लेस हॉस्पिटलमधील कॉलेज ऑफ नर्सिंगमध्ये कार्यशाळा संपन्न. मिरजेतील डॉक्टर वॉन्लेस हॉस्पिटलमधील कॉलेज ऑफ नर्सिंगमध्ये डॉक्टर अशोक शर्मा आणि टीम यांच्या एकत्र प्रयत्नाने तीन दिवस कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. प्रिन्सिपल मिसेस संगीतमा एम सातवेकर यांच्या प्रयत्नाने त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी असलेल्या आत्मीयतेमुळे हे शक्य झाले. कार्यशाळेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी वैयक्तिक प्रात्यक्षिक घेण्यात आले. Miss V V Chopde, Missus Lija Shabu, Mister Jai Tribhuvan, शिक्षक वर्ग, शिक्षकेतर वर्गाचे मोलाचे सहकार्य लाभले. तीनशेपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी या कार्यशाळेचा लाभ घेतला. अशा प्रकारची कार्यशाळा ही पहिल्यांदाच या भागात आयोजित केली गेली. College of nursing Wanless hospital Miraj आपल्या प्रगल्भ अशा वाटचालीसाठी प्रतिबद्ध आहे. असे नवनवीन कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी आयोजित करीत असतात. Bureau report, S B N Marathi, Miraj.